जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मेसेज आहे. पुढील चोवीस तासात राज्यात कोणकोणत्या भागात पावसाची शक्यता आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आतापर्यंत आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील हवामान अपडेट तुम्हाला आपल्या या चॅनलवरती मिळत राहतील. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, बीड, लातूर, हिंगोली आणि धाराशिव या सर्व जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रात अहमदनगर, कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये देखील तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तसेच विदर्भामध्ये अकोला, अमरावती, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, वर्धा आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये मात्र विजांच्या कडकडासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच खानदेश भागात जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये मात्र हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच कोकण भागामध्ये ठाणे, पालघर, मुंबई शहर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.